हिंगोलीमध्ये भटक्या कुत्र्यांच्या चाव्यामुळं लहान चिमुकल्यांचं जे जीवन आहे ते धोकादायक बनलेलं आहे. मी सध्या शासकीय रुग्णालयामध्ये आहे. डॉग बाईटचं इंजेक्शन घेण्यासाठी हे सगळे नागरिक येत आहेत. आपण यांना विचारूया का कुणाला डॉग बाईट झाला?
माझ्या मुलीला डॉग झाला. हिंगोली शहरामध्ये नांदेड नाक्यावर एका बसलेल्या कुत्र्याने डसलेला आहे आणि विशेष करून दर दिवशी इथं 10 ते 15 पेशंट आलेत हिंगोलीमध्ये.
तुमची मुलगी कुठे जात होती, तिचं वय किती आहे आणि कुठे तिला डसला?
मुलगी 15 वर्षाची आहे, सर्वोदय विद्यालयामध्ये होते. सर्वोदय विद्यालयामधून शाळेतून ट्युशनला जाताना हा प्रकार घडला आणि विशेष करून हिंगोलीच्या सरकारी दवाखान्यात नेहमी नेहमी 5-5 6-6 7-7 पेशंट आलेत कुत्रं डसल्याचे.
हो. शहरात भटक्या कुत्र्यांचा उपद्रव वाढलेला आहे. आपण जर पाहिलं तर ही सगळी हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयातील टीम आहे आणि सकाळपासून अनेक पेशंट येतात. ब्रदर, किती किती पेशंट येतात?
असं काही स्पेसिफिक सांगता येणार नाही, पण दररोज जवळपास कोण्या दिवशी 10 येतात, 8 येतात, कधी कधी 2.
10-8 पेशंट येतात डॉग बाईटचे.
हां, तर कधी कधी 2 पण येतात.
हो.
असं काही स्पेसिफिक आकडा नाही, पण आपण टॅली करून सांगू शकतो सर.
अतिशय गंभीर बाब आहे. किती किती पेशंट येतात दररोजचे डॉगचे?
एक 10-12 तो रोज के रहते ही पेशेंट.
मॅडम, डॉग बाईटचे रजिस्ट्रेशन किती होत आहेत?
10 ते 12 पर्यंत होतात.
हिंगोली शहरामध्ये पालिका प्रशासनाचं या सगळ्या प्रकाराकडे दुर्लक्ष झालेलं आहे. लहान चिमुकल्यांचा जीव धोक्यात जात असताना कुठेही या भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त होताना दिसत नाहीये. हे सगळे जे नागरिक आहेत ते आता त्यांच्या चिमुकल्याला डॉग बाईट झाल्यामुळं या ठिकाणी इंजेक्शन घ्यायला आलेले आहेत आणि त्यामुळं चिमुकल्यांचं संरक्षण, मोठ्या माणसांचं आणि ज्येष्ठ नागरिकांचं संरक्षण या भटक्या कुत्र्यांपासनं नेमकं कोणतं प्रशासन करणार असा प्रश्न हिंगोली शहरातील सर्वसामान्य नागरिक जिल्हाधिकाऱ्यांना विचारू लागलेले आहेत. Sandeep Nagare, Saam TV news, Hingoli.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.